विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी शासनाकडून दरवर्षी केंद्रस्तरीय नवरत्न स्पर्धा घेण्यात येते. यावर्षी Savli तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कवठी येथे केंद्रस्तरीय नवरत्न स्पर्धा संपन्न झाली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन कवठी गावच्या सरपंच कांताबाई बोरकुटे तथा शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधाकर श्रीकोंडावार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच राकेश घोटेकर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष तथा पत्रकार टिकाराम मशाखेत्री, सचिन सिडाम, भोजराज बट्टे, केंद्रप्रमुख लोमेश बोरेवार, मुख्याध्यापक विजय हरमवार, कवठी शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर भोयर यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेत कवठी शाळेनं 10 बक्षिसं पटकावत बहुमान मिळवला. पाहुण्यांचं स्वागत स्वागतगीत आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलंय. प्रास्ताविक केंद्र प्रमुख लोमेश बोरेवार, संचालन खुशाल मांदाडे तर आभार ऋषीदेव चौधरी यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलंय. Tikaram Mhasakhetri, Star Maharashtra News, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.